भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग. भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग. भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
गोंधळाला ये ग.
मान कुंकवाचा घे ग. गोंधळाला ये ग. मान कुंकवाचा घे ग.
गोंधळाला
ये ग. मान कुंकवाचा घे ग.
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये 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 ग.
गोंधळाला ये ग.
मान कुंकवाचा घे ग. गोंधळाला ये ग. मान कुंकवाचा घे ग. गोंधळाला ये ग. मान कुंकवाचा घे ग. गोंधळाचा घे ग.
परत घ्या घ्या तुम्ही घ्या, बोला बोला. थांबा, या नवीन जोडपं आहे.
नवीन जोड.
हे नवीन जोडपं आहे, लग्न आजच झालंय. या. उभं राहा. राहू. अरे
याची गाडी बीड बांधा ना मग.
काय मग उठवा तुम्ही, सांगतो ना.
अरे आम्हाला माहित नाही ना नवीन.
मी सांगतो
आम्ही सर्वजण सप्तशृंगीला चाललेलो आहे.
भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
गोंधळाला ये ग.
मान कुंकवाचा घे ग. गोंधळाला ये ग. मान कुंकवाचा घे ग. गोंधळाला ये ग. मान कुंकवाचा घे ग.
तुझ्या आवाजाने.
आवाज गेला, बसलाय.
तुझा माणिक मोत्याचा.
माणिक.
मोत्याचा.
चौक भरियाला तुझा माणिक मोत्याचा.
माणिक मोत्याचा
माणिक मोत्याचा.
अगरबत्ताचा.
माणिक मोत्याचा.
माणिक मोत्याचा.
नवस तुला वाईन ग पाळणा सोन्याचा.
नवस तुला वाईन ग पाळणा सोन्याचा.
नवस तुला वाईन ग पाळणा सोन्याचा.
नवस तुला वाईन ग पाळण्या सोन्याचा. पाळणा सोन्याचा. पाळणा सोन्याचा. सोन्याचा पाळणा सोन्याचा.
पाच पाल्या तेल जळे ड्युटी पोटासाठी.
पाच पाळ्या तेल जळे ड्युटी पोटासाठी.
पाच पाल्या तेल जळे ड्युटी पोटासाठी.
पाच पाळ्या तेल जळे ड्युटी पोटासाठी.
ड्युटी पोटासाठी
ड्युटी पोटासाठी.
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
हे भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग. गोंधळाला ये ग. गोंधळाला ये ग. मान कुंकवाचा घे ग. गोंधळाला ये ग. मान कुंकवाचा घे ग.
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये.
आता रात्रभर
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये. गोंधळाला ये ग. कुंकवाचा घे ग. गोंधळाला ये ग. सगळा वारकरी ग्रुप सप्तशृंगीला चाललेला आहे आणि मध्येच आम्ही चहा पिण्यासाठी उतरलेला आहे. कोणत्या ठिकाणी?
आणि हे बघा, या आमच्या दराडे ताई आणि तुमचं काय नाव?
सावंताई.
सावंतताई, या कळमकर ताई, या उतेकर ताई, या शिंदे ताई, या बटवा ताई, तुमचं नीता प्रसाद. या शिंदेताईंच्या बिल्डिंगमध्ये राहतात आणि मी शिंदे. आम्ही सप्तशृंगीला चाललोय.
आणि नवरात्रीचे दिवस आहेत. आज तिसरी माळ आहे, आता चौथी माळ लागली. तर आम्ही सप्तशृंगीच्या भेटीसाठी चाललेलो आहे. आणि असा आता पुढचं उद्याचं पुन्हा दाखवणार तुम्हाला सुद्धा. इकडचं घे जरा.
सगळ्यांची चहा प्यायला थांबलोय आम्ही आता.
सगळ्यांचे घे. आपल्या चॅनलवर बघायला भेटेल ना माझ्या.
हा. ही आमची बस ही वाली.
हा, हे हे बघा सुनील भाऊ, आता चहाचं वाटप चाललंय इकडे.
असं वाटत ये ये दराडे दराडे.
आणि हे दराडे भाऊ आमचे पिकनिकचे लीडर. इकडे घे सगळ्यांना घे.
तिकडे कोण चहा बाकी आहे का? हा.
त्या स्टॉलवर जायचं.
हो चहा
घेतली त्यांना पण.
घे ना. अरे जाऊ घे. घे ना.
करताय की काय?
9 दिवस
कशाला एवढा?
नाही, एवढं काय नाही पण. बंद करते.
आम्ही आता 6:30ला सप्तशृंगीला पोहोचलेला आहे आणि रात्रभर भजन चालू होतं गाडीमध्ये, त्याच्यामुळे आवाज बसलेले आहेत. आणि हे ST आमच्या बस खाली थांबवल्या आणि तिथून STमध्ये आलो या. आणि STमधून पण आता चालत चाललेलं आहे. खूप धुकं पडलेलं आहे आणि ST पासून आता एवढं चालायला लागणार आहे आम्हाला.
आईला मस्त थंडी आहे इकडे.
धुकं किती पडलेलं आहे, मस्त धुकं पडत आहे बघा. हे इथून रोपवे जात.
हेच आहे ना?
हा,
मग काय लांब आहे.
चढून दाखवा. पायऱ्या खूप लांबून आहेत. हे रोपवे आहे, रोपवे. पायऱ्या तिकडून आहेत.
जाऊ नाही चढवायचं माझ्या.
मी आमची घे जरा तुला. चल, आम्ही आता रोपवेने चाललेलो आहे. डोळ्यावर ऊन येतोय. सप्तशृंगीला आम्ही पोहोचलेलो आहे. आता आम्ही फ्रेश होऊन जरा नाश्ता चहा वगैरे घेतला आणि आता रोपवेसाठी आम्ही चाललेलो आहे. हे रोपवेचं ठिकाण.
लाईन कुठून आहे?
150 रुपये तिकीट.
अहो, इकडून लोक येतात.
बंद करते.
इकडूनच.
रोपवे आलेला आहे. आता आम्ही रोपवेमध्ये बसतोय. आता बोला ना शिंदे, कुठे आलात?
आम्ही काय सप्तशृंगीला आलोय. काय हो, वणीला, वणीला.
सप्तशृंगी.
सप्तशृंगी.
वणी एकच.
हा.
आणि आता रोपवे मध्ये बसले.
सकाळी आम्ही उतरलो 6, 6:30ला आणि आता आंघोळ्या वगैरे आमच्या झाल्या आणि आता आम्ही रोपवेने गडावर चाललोय दर्शनासाठी देवीच्या. हे आमचं मंडळ आहे. बसलोय आम्ही आता रोपवे मध्ये.
रोपवेची तिकीट आहे 120 रुपये एका माणसाची आहे.
120 रुपये, ओ 120 रुपये द्यायचे बरं का मला.
आणि थांबा ना, व्हिडिओ मध्ये ऐक, तुमचे पैसे.
नाही.
120 रुपये तिकीट. हे असं तिकीट असतं.
तिकीटच कसं आहे ते बघितलं.
आणि आम्ही आता रोपवेने चाललेलं आहे, कारण चालताना आम्हाला जमणार नाही आता, कारण रात्रभर जागरण झालेलं आहे भजन बोलून. त्याच्यामुळे आम्ही म्हटलं आता रोपवेने जाऊ. काही मंडळी गेली चालत. आमचं वय झालं.
वय नाही झालं, पण एक रोपवे जायचं.
रोपवे.
रोपवे चालू झाले सांगा.
तिकडे मला शूटिंग काढायला शिंदे ती या ना.
आणि असा रोपवे असतो. शूटिंग होते का?
मग हे काय?
तो येताना.
हे बघ इथे.
हे बघा, असं असतं वरती आहे. हे वरती डोंगरावर चालले हा, वरती चढायचंय असं पकडा वर, असं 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 असं. हा, इकडे अशी ट्रेन चालली आमची. हे बघा, वरती गड आहे.
ते काय तिकडं तिकडं गड आहे, ते बघा, ते पायऱ्यांचं ते बघा तिथं.
त्या पायऱ्या.
हे बघा, या पायऱ्यांचं ते बघा तिथं.
खालचं घे ना, खालचं पण घ्या.
हे बघा, त्या साईडून पायऱ्या आहेत.
त्या साईडून आहे.
ते का त्या तळ्यावर गेले वाटते वाटतं हे बघा.
हा, बरोबर. कुंड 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 दाखवा. ते बघा, त्या तिकडे कुंड आहे.
उतरायचं आता वाटतं बरं
संपले 150 रुपये.
चला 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 पुढं चला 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 ताई चला.
उपवासाची खिचडी चाललेली आहे. तर सर्वजणींची तयारी बघा कशी चाललेली आहे.
छान वाटतं असं मस्तच. बघा आमच्या महिलांची कशी धडपड हाताची चालू आहे, त्यानंतर तोंडाची होईल आणि हाताची होईल, कारण सगळ्यांना भूक लागलेली आहे. आणि काही जणी बघा कशा झोपल्यात मस्त.
इकडे फोटो काढण्याचं काम चालू आहे.
हा, हे आमचे सर्व जेंट्स मंडळी आम्हाला खूप सांभाळून आणली. आणि दरवर्षी पिकनिक असते, तुम्ही सुद्धा सगळ्यांनी या, संपर्क करा मला, म्हणजे मी त्यांच्याजवळ नंबर सांगेन तुमच्या सीट किती असतील तर. हे लीडर आणि आपले म्हात्रे भाऊ आणि दराडे भाऊ.
आणि यांचं नाव घ्या ना हो.
काय नाव बोला?
ते काय नाव?
आमचे नवीन हे बघा फेमस कुक बेबी ताई आंधळे आणि तुम्ही ताई पूनम म्हात्रे. बघा तुमच्या पण तोंडाला पाणी सुटेल मिरची बघून. छान बनवली, फक्त तेलातच फ्राय केले ना त्या.
आपल्याकडे वेळ नाही ना बाकीचं.
आणि आता मीठ टाकणार ना?
हा, वरतून टाकून द्यायचं.
आता खिचडीची तयारी चाललेली आहे, मिरचीचा ठेचा. ओ इकडे द्या, त्यांनी माझ्याकडे द्यायला सांगितले 10 रुपये ना. हे बघा, हे काकाने काकडे आणला. काका तुम्ही आता फेमस होणार हां चॅनल.
तोडायला लय टाइम लागतो.
रात्रभर जागले आणि आता झोपले.
बारके पण तोडायला वेळ लागेल.
सर्वजणी जीवनाचा आनंद लुटतायत, कारण घरी नेहमी भांडी, जेवण, नवऱ्याला डब्बा, पोराला डब्बा, नो टेन्शन. हो, आजी आजी आजीची कथा सांगते, बायको बायकोची सांगते, आई आई मुलाची आई ती तिची सांगते. प्रत्येक जणीचा काही ना काहीतरी आनंद जीवनामध्ये चढ उतार असतो. पण आज बघा कशा मस्त फ्रेश बसलेल्या आहेत सर्व. आयतं जेवण म्हणून परमेश्वराच्या दारातच आपल्याला विसावा असतो.
आणि ह्या गायिका आता झोपलेल्या आहेत मस्त डाराडूर. दराडी ताई रात्रभर दमल्या भजन बोलून. ह्या दोन गायिका झोपलेल्या आहेत, शावजी गायिका आणि दराडे गायिका. लोक बायकांनी बिचारी मिरचीजवळ ठसका खाल्ला आणि आता हलवायला अलगत आले. म्हणजे कसं आम्ही बनवली.
प्रूफ झालं ना बनवलेली.
आ?
प्रूफ झालं ना जेंट्स.
हा हो, म्हणूनच तेच म्हटलं हाल खरी मेहनत यांची होती, ठसका वगैरे गेला. आता तुम्ही हलवताय म्हणजे आम्ही केलं म्हणून बघा.
त्यांना जमाना म्हणून आम्ही आलो.
हा.
सर्व क्रेडिट आता आम्हालाच गेलं ते.
मग बाई घरात मरते ती कोणाला दिसतच नाही हो.
हीच तर वस्तुस्थिती आहे.
आम्हाला कळत ना भांडे.
जो करतो तो मागे राहतो.
इशारा काय तो कुठे दराडी ताई?
मला पण द्यायला लागली
चप्पल काढते, तिला काढायची आहे.
ते गणपती मंदिरमध्ये आता आलेलं आहे. रेणुका देवीच्या आम्ही दर्शनाला चाललेलो आहे. खूप चालायला, खूप चालायला लागलं. आणि बघा आजच्या नेंबर चा.